किनाऱ्याची किंमत समजायला लाटाचा अनुभव घ्यावा लागतो. पाण्याचं मोल समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि साधू संत यांचे महत्त्व समजण्यासाठी मात्र संत संगतीत राहावं लागतं. सर्वात प्रथम सर्वांना दंडवत प्रणाम. आज आपण ज्यावेळी देवाला विडा समर्पण करतो तेव्हा आपण ईश्वर भक्त, ज्ञानीय, गुरुवर्य, गुरुजन, साधू संत यांचा विड्याला हात का लावतो यावर आधारित एक सुंदर लीळा आज आपण ऐकणार आहोत. साधू संतांचा आदर करणे अशा परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेल्या आहेत. पूर्वी आश्रमात गुरु शिष्यांना उपदेश करून चरित्र घडवीत होते. अशा प्रकारे संत आपल्याला आपले मनोबल, देहबल, इंद्रियबल, बुद्धिबल, आत्मा, ज्ञानशक्ती देऊन सावध करतात. त्याचप्रकारे दुःखाने पिलेल्या लोकांना योग्य मार्ग दाखवणारे म्हणजेच गुरुजन, संत हेच असतात. तर त्याच आधारित आपल्याला एक सुंदर लीळा श्रवण करायची आहे. स्वामींच्या सानिध्यात औसा नावाच्या साधिका होती. तर एका गावामध्ये म्हणजेच वाडेगाव या गावात एक माळी राहत होता आणि त्या माळ्याला चार पाच मुले होती आणि एक पत्नी, असं त्याचं छोटंसं कुटुंब होतं आणि तो त्याच्यासोबत अतिशय आनंदात सुखी संसार करत होता. पण त्या घरामध्ये पैसे कमवणारा, या मुलांना सगळ्यांना जगवणारा एकच प्रमुख व्यक्ती होता, तो म्हणजे तो माळी. असा तो त्याची परिस्थिती. अशा प्रकारे त्याची परिस्थिती अतिशय नाजूक होती, पण त्याच्या कुटुंबासोबत तो मात्र अतिशय सुखात राहत होता. आणि असेच या त्याच्या सुखामध्ये मात्र आता दुःखाची भर पडणार होती. त्याच्या आनंदामध्ये आता दुःखाचा डोंगर कोसळणार होता. तितक्यात त्या माळ्याला मात्र साप चावला. त्या माळ्याला साप चावला म्हणून अनेक प्रकारे वैद्य बोलवण्यात आले. त्याचे खूप प्रकारे त्याच्यावर उपचार करण्यात आले, मात्र एकाही वैद्याला त्याच्यात यश भेटलं नाही आणि तो माळी मात्र मरण पावला. आता त्या माळ्याच्या कुटुंबावर आता दुःखाचे डोंगर कोसळले होते. लेकरं बाळं रडत होती, त्याची पत्नी दुःख करत होती. आता मी कोणाच्या हाताकडे पाहू? माझे लेकरं बाळ हे बिनबापाचे झाले आहे. आता आमच्या घरातला जो कमवणारा माणूस आहे, जो आम्हाला आणून खाऊ घालणारा माणूस आहे, तोच गेला आहे, असे म्हणून ती दुःख करतच होती की आजूबाजूला सर्व गावातील लोक गोळा झाली. तेव्हा त्यातली दोन चार लोक कुजबूज करीत म्हणत होती, अरे खडकुली येथे साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत.
आणि ते मात्र या माळीला निश्चितच जिवंत करतील, याचं रक्षण करतील. तेव्हा याला तिकडे खडकुलीला घेऊन जावा. तेव्हा या त्या पत्नीने एकही क्षण न गमावता त्या माळ्याला लिंबाच्या पाल्यामध्ये गुंडाळून खडकुलीला जिथे स्वामी राहत होते तेथे आणून टाकले. स्वामींच्या गुंफेसमोर त्या माळ्याचं प्रेत टाकलं. तेव्हा गावातील आजूबाजूचे लोक त्याला बघण्यासाठी आले. तिथं खूप गर्दी झाली होती. तितक्यात नाथोबा आणि भट्टोबास हे दोघे जण भिक्षेला जात होते. भिक्षेला जाता जाता भट्टोबास म्हणतात, नाथो बघा आता या माळ्याचं आपले स्वामी कसं रक्षण करतात, कसं जीवनदान देतात. आपण भिक्षेवरून येईपर्यंत मात्र हा माळी जिवंत आपल्याला दिसेल. असे म्हणून ते दोघेही तिथून निघून जातात. तितक्यात आपला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला प्रसन्न केलेलं करणारी साध्वी म्हणजे औसा माता बाहेर आल्या. लोकांचं गर्दी पाहून ते आवाज ऐकून औसा बाहेर आल्या. पाहतात तर बाहेर एका माळ्याचा प्रेत पडलेला आहे, त्याला लिंबाच्या पाल्यामध्ये गुंडाळलेलं आहे. असं पाहून औसाला तर धक्का बसतो. औसाही तिथे त्या गर्दीमध्ये जाऊन बघते आणि तेव्हा औसाला औसा मातेला पाहून मात्र त्या माळ्याची पत्नी धावत धावत पळत औसाकडे येते आणि औसाला काय म्हणते, आई माझ्या पतीला साप चावला आहे, आई तुम्ही तुमच्या देवाला विनवा, देव तुमचं नक्कीच ऐकतील, देवाला तुम्ही विनंती करा, तुम्ही देवाची भक्ती करता, आई तुम्ही माझ्यासाठी एकदा देवाला विनंती करा की माझ्या पतीला वाचव. आई काय सांगू हो तुम्हाला, माझ्या घरची परिस्थिती, आमच्या घरातील एकुलता एक कमावणारा माणूस तोच आहे, तोच आमचा आधार गेला तर आम्ही कोणाकडे पाहू, मला चार पाच लेकरं आहेत. औसाला ती आई म्हणायला लागली, तुम्ही तुमच्या देवाला विनंती करा, तुमच्या देवाला तुम्ही माझं दुःख सांगा. आणि अशाच प्रकारे आपण जेव्हा परमेश्वराला विडा समर्पण करतो ना, तेव्हा कोणत्याही आश्रमात जातो तेव्हा तिथल्या गुरुजनांचा, साधू संतांचा त्या विड्याला हात लावतो, जेणेकरून त्यांनी आपले जे दुःख आहे, आपली जी प्रार्थना आहे त्यांनी परमेश्वराला सांगावी आणि त्या गुरुजनामार्फत आपली प्रार्थना परमेश्वरापर्यंत जावी म्हणून आपण परमेश्वराला विडा समर्पण करतोय. कोणत्याही साधू संतांचा हात लावून घेतो, त्यामागील हेच कारण आहे. आपली राहिलेली लीळा आपण आता कंटिन्यू करूया. ती माळ्याची पत्नी विनंती करू लागली, आई तुम्ही तुमच्या देवाला विनंती करा हो, माझे लेकरं बाळं आहे, त्याचा सांभाळ कोण करेल, ते बिना बापाचे कसे जगतील. आणि ती पत्नी औसाला सांगू लागली, तुम्ही माझं दुःख त्या ईश्वराला सांगा, परमेश्वराला सांगा. आई, माझ्या संसाराची राख रांगोळी झालेली आहे. मला चार पाच लेकरं आहे. ज्याप्रमाणे मुंग्याच्या घराला आग लागते त्याचप्रमाणे माझा संसार करपून गेलेला आहे. असं म्हणून ती औसापाशी रडू लागली. आधी ती देवाकडे गेली नाही, औसापाशी रडू लागली. आपलं दुःख भक्ताला सांगू लागली. औसालाही तिची दया आली. औसा लगबग देवाकडे गेली आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विनंती करू लागली. तेव्हा ती स्वामीला म्हणते, स्वामी जगन्नाथ, एका भक्ताची विनवणी घेऊन औसा स्वामींकडे येते. दुःखाची प्रार्थना औसा इथे करते. देवा, तो गरीब माळी आहे, त्याला साप चावला आहे आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला आणि गरीब माळ्याची पत्नी खूप दुःख करीत आहे. बाबा, तिला चार पाच लेकरं आहेत, तरी तुमचा त्याचं रक्षण करावं. तेव्हा स्वामी म्हणतात, पैलवाटी घेऊन या, चरण शाळेन करविले. स्वामींनी आपले चरण शाळण करायला लावले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, बाई, हे चरणोदक त्यांच्या तोंडावर शिंपडा, पाठीवर शिंपा, असा विधी त्यांनी औसाला सांगितला होता. ती चरणादोकाची वाटी घेऊन बाहेर आली. तेव्हा सर्वांना औसा म्हणती, हाय सोडी रे, हे काय केलं तुम्ही? त्या माळ्याला ज्या प्रकारे लिंबाच्या पाल्यामध्ये गुंडाळलं असतं ना, तर त्या औसा त्या माळ्याला लिंबाच्या पाल्यामधून मोकळं करा असं म्हणून सांगत असते. त्याला सोडतात आणि त्यावेळी औसा माता आपली त्या माळेच्या तिन्ही ठिकाणी चरणोदक शिंपली, तोंडावर, पाठीवर, आणि तेव्हा वाट बघते, हे प्रेत म्हणजेच हा माळी जिवंत होतो का आणि काय चमत्कार. तो माळी हळूहळू डोळे उघडायला लागतो, तर जिवंत झालं होतं पण हालचाल करत नव्हतं. तेव्हा औसा माता परत देवाजवळ गेल्या आणि देवाला विनंती करू लागल्या, जी स्वामी जगन्नाथा, तुम्ही बिचे करावे. जी गोसावीला विनंती करू लागली की तो प्रेत जिवंत तर झालं पण हालचाल काहीच करत नाही आणि तुम्ही तिथंपर्यंत येण्याचे कष्ट करावे, तिथंपर्यंत यावेची, अशी औसा स्वामींना विनंती करत होती. आणि स्वामींनी त्या चरणो चरणी उपहून घातला आणि तिथे स्वामींनी त्या प्रेताजवळ भिसे केले. कृपादृष्टीने त्या प्रेताला, त्या माळ्याला अवलोकन केले आणि तो माळी मात्र उठला. तो माळी उठला आणि स्वामींना, परब्रह्म श्री चक्रधर स्वामींना दंडवत घातले. त्याच्या श्री चरणाला लागला आणि त्याच्या पत्नीला मात्र अतिशय आनंद झाला होता. तिच्या पत्नीनेही उठून पटकन स्वामींना दंडवत केला, औसाचे उपकार मानले. सगळ्या गावात आनंदाचे वातावरण वातावरण झालेले होते.
सगळीकडे आनंद आनंद झालेला होता. सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं होतं. गावामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं होतं. आणि तितक्यात भट्टोबास आणि नातोबास हे भिक्षा करून आले. सकाळी जे भट्टोबास म्हणाले होते ते खरंच झालं होतं. आणि प्रसन्न होऊन अतिशय आनंदात त्या माळेच्या घरचे परिवारातले म्हणायला लागले, रात्री काही तेलात तुपाची वाती लागेल, तुम्हाला रात्री काही द्यावे लागेल का? तेल तूप काही दिवा लावायला, म्हणजे काही गुण आला की देवापाशी काही द्यायचं, अशी पद्धत असते ना. तेव्हाच परब्रह्मश्री सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हणतीले ऐसे येथे काही न लगे, असे काहीच लागत नाही. मग रात्रीचा पूजा अवसर झाला, आरोगणा झाली, बाईसा करवी त्यांना जेवू घातले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी माळी आपल्या घरी गेला. तेव्हा अवघ्या गावाला सगळा वृत्तांत सांगितला आणि गावाला आश्चर्य वाटलं, आनंद झाला. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या माळ्याचं रक्षण केलं. म्हणजेच औसाच्या विनंतीवरून त्या माळ्याचं रक्षण स्वामींनी केलं. म्हणूनच आपण आपण जेव्हा विडा ठेवण्यापूर्वी साधू संत गुरुजन वर्ग यांचा हात लावून विडा ठेवतो, जेणेकरून त्यांनी आपल्या ज्ञानाने, तपसाधनाने, आपल्या भक्तीने तर त्या परमेश्वराला प्रसन्न केलेलं आहे. आपल्या सेवेने, सेवादास्याने परमेश्वराला, या ईश्वराला प्रसन्न केलेलं आहे आणि देव मात्र नक्कीच ऐकतील. म्हणून त्याच देवाने आपण देवाला विडा समर्पण करण्यापूर्वीचा साधू संतांचा हात लावून तो विडा समर्पित करत असतो. अशा प्रकारे आजची ही लीळा इथे संपन्न होत आहे. मात्र आपण पुढच्या लीळे लीळेपर्यंत नक्कीच पोहोचूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी छान अशी लीळा सांगणार आहे आणि पुढे आपण लीळा चरित्रसुद्धा सुरू करत आहोत. ही कल्पना मी तुम्हाला आधीच देऊन ठेवते, जेणेकरून तुम्ही ती शेअर कराल, आपल्या ग्रुपमध्ये ते सांगाल आणि जेणेकरून आपली ऐकण्याचे लोकं किंवा ऐकण्याचे जे श्रवण करणारे आहेत ते वाढतील आणि वाढायलाच हवेत. बाकी तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. दंडवत प्रणाम.